वेणूताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयामध्ये खरं तर कॅथलॅब व्हावी यासाठी प्रहार संघटनेच्या वतीनं आमरण उपोषण सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासूनची मनोज माळी यांची मागणी आहे. माझ्यासोबत मनो मनोज माळी आहेत. माळी साहेब, काय मागणी येत आहे?
काय सा कराड तालुक्यातील किंवा कराडच्या आसपास तालुक्यातील सगळ्यात महत्त्वाचा विषय होता आपल्यासाठी कॅथलॅब. या संदर्भात वारंवार प्रशासनाचे निवेदन दिले. जवळजवळ दोन तीन महिन्यापूर्वी आपण सी एमला सुद्धा ह्या संदर्भातलं निवेदन दिलं की कराडमध्ये कॅथलॅब मंजूर झालेले आहे, त्याचं स्थलांतर तुम्ही करू नका. साताऱ्याला ऑलरेडी मेडिकल कॉलेज आहे, तिथं सगळ्या सुविधा मिळणार आहेत. मग जिथं मेडिकल कॉलेज नाही किंवा जिथं पूर्वीची कॅथलॅब नाही आहे असंच ठिकाणी तुम्ही मंजूर केले, तुम तुमचा शासनाचा निकष आहे. तेव्हा सी एम साहेबांनी तेव्हा रिमार्क मारून सांगितले की कराडलाच कॅथलॅब होईल. सी एम साहेबांच्या आदेशाला केराची टोपली दाखवणारा अधिकारी कोण आहे किंवा तिथल्या प्रशासनातला कोण मोठा माणूस आहे की त्यानं सी एम साहेबांच्या आदेशाला टोपली केराची टोपली दाखवली याच्यामध्ये. यानंतर आम्ही पालकमंत्र्याला सुद्धा भेटलो. पालकमंत्र्याची बी मानसिकता नाही की कराडमध्ये कॅथलॅब व्हावी. ते सांगतात बाबांच्या काळातला हा विषय आहे. मी त्यांना सांगितलं जी आर दाखवतो, चौदा मार्च दोन हजार चोवीसला आपण हा जी आर काढला स्थलांतरीचा आणि बावीसमध्ये हे झालं आहे. बाबांचा विषयच नव्हता ना त्या सगळ्या याच्यामध्ये. बाबांच्या नावा खापर फुटायची काय गरज आहे यांना? म्हणून मी माननीय आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना वेळ करू की मुख्यमंत्री साहेब, दिलेला शब्द पाळा. तुम्ही सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, आम्हाला अभिमान आहे. पण अभिमान वाटला असं तुम्ही करायला पाहिजे, नाहीतर आम्हाला असं वाटेल की तुम्ही फक्त ठाण्याचेच आहेत, सातारा तुमचं काही घेणं देणं नाही आहे या संदर्भातलं. ह्या संदर्भातलं आणि बाकीचे आमचे जे विषय आहेत की बोगस नोंदणी किंवा बांधकाम नोंदणी दलालमुक्त व्हावी. अहो, दलालांनी लाखो रुपये कमवले. सहाय्यक कामगार आयुक्त यांनी ह्या संदर्भात निवेदन दिलं की दलाल लय मोठे झाले आता, बांधकाम कामगार खराखुरा मरायला लागलेला आहे याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये तुम्ही अंकुश ठेवा, खरेखुरे बांधकाम कामगारांना न्याय द्यावा आणि दलाल मुक्त नोंदणी व्हावी. बाकीचे सुरक्षा रक्षकांचा विषय आहे सातारा जिल्ह्यातल्या केला आहे याच्यामध्ये, त्यामध्ये चौकशी समिती नेमली बोगस सुरक्षा संदर्भातलं. सांगलीचे मुजावर सहाय्यक आयुक्त त्यांच्यावरती आम्ही नेमून दिलं होतं. पण पोळ साहेबांनी जाणून बुजून मला दडपण आणण्याचा प्रयत्न केला, माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. अप्पर आयुक्त पोळ साहेब आहेत किंवा ही प्रकरण तू मिटव म्हणून आम्ही न मिटवलं, म्हणून आम्ही एक हा मुद्दा घेतलेला आहे. माननीय कामगार मंत्र्यांनी या संदर्भातलं बच्चूभाऊंनी एक पत्र दिलेलं आहे की या सुरक्षा याच्यामध्ये जे काय आहे ते तुम्ही तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी. अजून कुठलं नाही. कदाचित बांधकाम कामगार मंत्री ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अडकलेत का? ह्या सहाय्यक कामगार आयुक्ताला वाचवण्याचा त्यांचा काय हेतू आहे का? सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर साहेब त्यांना काय पोच करतोय का? अशा सर्व चर्चा वेगवेगळ्या आमच्या मनातलं चालल्या आहे ह्याच्यामध्ये. बाकीचे खाजगी डॉक्टर असेल चालवत असेल या संदर्भातलं त्यांच्यावर कारवाई सी एसने केली नाही आहे. तिथले डिलिव्हरीनंतर डिस्चार्जनंतर तिथले कर्मचाऱ्यांकडून पैसे घेतल्या जबरदस्ती, त्याची आम्ही निवेदन दिले तीन चार महिने झालं, त्याच्यावरती कुठली कारवाई नाही आहे. सी एस असं वाटते की त्याला फक्त मलिदा पाहिजे त्यावरच तो लक्ष देतोय, म्हणजे बाकीचे ह्या सगळ्या गोष्टीवरती त्याला लक्ष द्यायची गरजच वाटत नाही. आता आता दोन दिवस झाला आम्ही कालपासून बसून निवेदन आम्ही दिलं साहेब, पण निवेदनानंतर एक सुद्धा त्याने पत्र दिलं नाही की तुम्ही उपोषणाला बसू नका, ह्या तुम्ही मागण्या मान्य करतो. म्हणजे एवढा गंभीर विषयासंदर्भात सुद्धा सी एस करपे साहेब ह्याच्यावरती कुठलेही गंभीर नाही आहेत. आम्ही त्यांचा निषेध करतो आज आपल्या माध्यमातून.
उपोषणाची पुढची भूमिका कशी असेल साधारणतः? तुम्हाला आत्तापर्यंत कोणी संपर्क केला आहे का, सी एस असेल किंवा उपजिल्हा रुग्णालयाचे अधिकारी किंवा महसूल प्रशासन?
आतापर्यंत सी एसनी कुठलाही संपर्क केलेला नाही आहे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये खैरमोडे मॅडम आहेत, त्या रजेवरती त्यांचा काल स्टाफ आलेला होता की तुम्ही उपोषणास बसू नका. म्हणजे काल त्यांनी जे सोमवारी जे पत्र द्यायला पाहिजे होतं ते काल मंगळवारी उपोषण बसल्यानंतर आज द्यायला आलं आहे. आम्ही ते काही स्वीकारलं नाही याच्यामध्ये की आम्ही आमच्या उपोषण ठाम आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर उपोषण तीव्र करू.
खरं तर अनेक मागण्या आहेत कराड उपजिल्हा रुग्णालयाच्या च्या कॅथलॅब लॅब संदर्भात, त्यानंतर असलेला भोंगळ कारभारासंदर्भात सुद्धा, याचबरोबर बांधकाम कामगाराचे जे कमिशन एजंट जे सुळसुळाट झालेलं आहे त्या संदर्भातच्या सुद्धा अनेक मागण्या, याचबरोबर प्रशासकीय महसूल अधिकाऱ्यांच्या संदर्भात किंवा महसूल विभागातल्या असलेल्या अनागोंदी कारभाराविरोधात सुद्धा प्रहार संघटना आक्रमक झाली दिसते. मला सांगा मनोजदादा, बच्चू भाऊंशी काय बोलणं झालं का तुमचं? बच्चू भाऊंशी काय आवाज उठवणार आहात का?
बच्चूभाऊला उपोषण बसण्यापूर्वी मी एक फोन केलेला होता. त्यांनी ह्या सगळ्या निवेदनाच्या प्रती दिलेल्या आहेत. त्यांनी सांगितले उपोषणाला बसून मला सांग काय आहे. तर त्यांनी एक पत्र मागच्या वेळी पण दिलेलं होतं. त्यांनी सी एमना आता ते पत्र काढणार ह्या उपोषण तात्काळ दखल घेण्यात यावी, नाहीतर बच्चूभाऊ स्टाईल आहेच मग प्रहार स्टाईल.
प्रहार स्टाईलनं याला उत्तर दिलं जाईल असा स्पष्ट इशारा प्रहार संघटनेच्या वतीनं देण्यात आलेला आहे. विकास भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, कराड.